या ये काय पाहिजे माझ्या सोन्याचा हार बांधा, हे सोन्याचे नादान माझ्या मला नाही या बाईला सोन्याचा. हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा, जय जय श्री राम. मेरे भारत का बच्चा बच्चा, मेरे भारत का बच्चा बच्चा, जय जय श्री राम बोलेगा. मेरे भारत का बच्चा बच्चा, जय जय श्री राम बोलेगा. कारण नाव गणपत गायकवाड, गगनावत जय जय कारण नाव गणपत गायकवाड. गगनावत जय जय कारण नाव गणपत गायकवाड. गगनावत माझी जरी मरी आईची साई गावाला, जरी मरी आईची साई गावाला, माझे रावे गावाचे रायबाई देवीला, माझे रावे गावाचे रायबा देवीला.
तर गाईज आता जस्ट घरी आलो आम्ही. तुम्ही आमचा अवतार बघू शकतात. सफेद शर्ट होता आमचा आणि गौरवचा पण सफेद टी शर्ट होता.
बाबा पूर्ण सफेद बघ.
आबा गौरवचा अवतार नीट बघा, आ, असे भूता वाटतो ना आम्ही अख्खा.
आणि थोडा वर गेला तर बघ कसा राजपाल यादव झाले मी.
तर नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो आज आम्ही चाललोय तीस गावला, कारण आज आहे तिसा आईची पालखी आणि खूप मजा येणार आहे. दरवर्षी आम्ही जाम मजा करतो. तर मागच्या वर्षी ब्लॉग नव्हता घेतला, यावेळेस ब्लॉग घेतलाय ना, उद्या जत्रेचा ब्लॉग येणार आहे. यांचा आवाज दे किती, गप, शांत बस, शांत बस, ब्लॉग चालू आहे. तर चला काही आता पटापट जाऊ तीस गावात ना, आपली सगळी पोरं भेटणार आहे, जाम मजा करणार आहे, फुल नाचणार आहे, फुल धमाल. पूर्ण ब्लॉग बघा, नवीन असतील तर सबस्क्राईब करू शकता. तर चला काही बाय बाय, त्या तिकडे भेटू.
साडीचा मी देईन तुझे चरणाला, मी देईन तुझे चरणाला. माझी जरी मरी आईची साई गावाला, जरी मरी आईची साई गावाला, माझे रावे गावाचे रायबाई देवीला, माझे रावे गावाचे रायबा देवीला. आई संकटी धावते, आई नवसाला पावते, शनिवारी भक्ताचे आई मातेला धावते, शनिवारी भक्ताचे आई बरसा मी देईन आई चरणाला.
मी देईन तुझे हो चरणाला. जरी मरी आईचा, माझी जरी मरी आईची तिसाई गावाला, माझी जरी मरी आईची तिसाई गावाला. संकटी धावते आई नवसाला पावते, आई बनवाचे आई हाकेला धावते.
सोन्याचा हार बांधतात हे सोन्याचे नादान माझ्या
हे आहे, काय पाहिजे बाहेर? मोटार मागतात मोटार. हे मोटारीचे नादान माझ्या
जय जय कार्य गणपत गायकवाड.
जय कारण नाव गणपती गायकवाड. हे एकदा नाही रे दोनदा दादा निवडून येतील की तीनदा, एकदा नाही रे दोनदा दादा निवडून येतील की तीनदा. आमच्या कल्याणचे आमदाराचे नाव गणपत गायकवाड, आमच्या कल्याणचे आमदाराचे नाव गणपत गायकवाड. हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा. जय जय श्री राम. मेरे भारत का बच्चा बच्चा, मेरे भारत का बच्चा बच्चा, जय जय श्री राम बोलेगा. मेरे भारत का बच्चा बच्चा, जय जय श्री राम बोलेगा.
तर गाईज, आता जस्ट घरी आलो आम्ही. तुम्ही आमचा अवतार बघू शकतात. सफेद शर्ट होता आमचा आणि गौरवचा पण सफेद टी शर्ट होता.
बाबा, पूर्ण सफेद बघ आणि थोडा वर गेला तर बघ कसा
आबा, गौरवचा अवतार नीट बघा. आ, असे भूता वाटतो ना आम्ही. अक्का राजपाल यादव बघा, अक्का गुलाला मागलोय.
राजपाल यादव झाले मी. अक्षय कुमारच्या पिक्चर मधला.
आता सकाळी बघू आई किती शिव्या घालते ना किती नाही. नवीनच कपडे होते ना, वाट लागले आता. तर गौरव, मजा आली?
माझा वाईट होता बघ ना.
मजा आली का गौरव?
अरे बस कल्याण माझी.
जाम मजा केली ना. आता रा- वाजलं ते तीन वाजला रात्रीचे. एवढी मजा आली ना गाईस. तर आता जस्ट घरी होतो, आंघोळ बिंघोळ करतो. आता बघू सकाळी कपड्याचा डाग निघतो का नाही.
चलो नाणे शावर.
आणि उद्या मुरबाडला पण जायचं आपल्या लग्नासाठी. तर चला, काही ब्लॉग आवडला की लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा विसरू नका. Bye bye.
Good night.
झिंगी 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 झिंगी.